व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये एका शेतकऱ्यांनी आपली गाय एका व्यापाऱ्याला विकली, परंतु बैलापुढे सगळ्यांनाच हार मानावी लागलेली आहे, कारण की बैलाचे प्रेम इथे दिसून येत आहे. या व्हिडिओचा शेवट मात्र चांगला झालेला आहे, ते तुम्ही नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. फक्त माणसांनाच भावना नसतात तर प्राण्यांना सुद्धा भावना असतात, असंच या व्हिडिओमधून दिसून येत आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की एका शेतकऱ्यांनी आपली गाय व्यापाऱ्याला विकल्यानंतर बैल त्या गाडीचा पाठलाग सोडत नाही. अक्षरशः त्या गायीला सोडण्यासाठी तो चालकापुढे जाऊन ओरडत असताना सुद्धा तुम्हाला इथं दिसत आहे. या बैलाचं आणि गायीचं प्रेम बघून सर्व चकित झालेले आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की तो व्यापारी गायीला घेऊन जातो, परंतु बैल काही पाठलाग सोडत नाही. व्यापारी बऱ्याच ठिकाणी गाडी थांबवतो, परंतु तरीसुद्धा बैल काही पिछा सोडत नाही. बैलाचे खरोखरच प्रेम बघून सर्व चकित झालेले आहेत. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ एका व्यक्तीने आपल्या कॅमेऱ्यात कैद केलेला आहे. शेवटी असं होतं की रियुनियन त्यांना केलं जातं, म्हणजेच की शेतकरी आणि व्यापारी यांच्यात बोलणं होऊन त्या गायीला सोडलं जातं. आणि शेवटी तुम्ही बघाल तर जणू त्यांचं दोघांचं लग्नच लावून दिल्यागत इथं विधी पार पडल्याचे तुम्हाला दिसतील. त्या गायीला सोडून दिलं जातं आणि त्यानंतर गायी आणि बैलाचं रियुनियन केलं जातं. इथं व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल तर एखादं लग्न लावल्याप्रमाणेच इथं प्रथा परंपरा केली जाते. बैलाच्या प्रेमापुढे सर्वच हरले असे सुद्धा बरेच कमेंट्स आलेले आहेत.